मकर ही अत्यंत परिश्रमी रास आहे. म्हणजे हे लोक सतत फक्त कार्य करतात आणि मकर ही थोडंसं तटस्थ वृत्ती असते. तर मकर रास ही थोडी वेगळी आहे, पण खूप चांगली आहे. आपल्याला जर मकर राशीचे कलिग भेटले ना, तर आपली पण कामं त्यांच्या हातात देऊन द्यावी, आपण निवांत राहावं, कारण ते कार्य पूर्ण करतात. कारण निसर्ग कुंडलीत दशम स्थानात, कर्मस्थानात ही रास येते, त्यांचं लक्षच कर्मवर असतं. त्यामुळे मकर रास ही अत्यंत चांगली आहे. शनिदेवांची रास आहे, परिश्रमी आहे. आणि आताचं जर आपण गोचरचा विचार केला तर वर्षाच्या सुरुवातीला गुरुदेव षष्ठ स्थानातून आहे. 1 जूनला सप्तम स्थानात जातील आणि सप्तम स्थानातले गुरु शुभ असतात, मकर राशीसाठी शुभ ठरतील. त्यानंतर अष्टम स्थानात जातील. मात्र मकर राशीला या वर्षात सगळ्यात शुभदायक ग्रह कोणता असेल तर तो म्हणजे शनी. उपाय, ओम शनैश्चराय नमः. वृद्ध व्यक्तींचा आदर, मोठ्या व्यक्तींचा आदर, गुरुतुल्य व्यक्तींचा आदर यांनी करणं खूप जास्त आवश्यक आहे, विशेषतः मकर राशीने. कारण मकर राशीला दोन्ही जी गुरुची स्थानं आहेत ती व्ययस्थान आणि तृतीय स्थान, यांनी चुकूनही चुकल्यासारखं गुरुतुल्य व्यक्तीचा अनादर करू नये. आपण ज्यांच्याकडनं शिकलो आहे, ज्यांच्याकडून ज्ञान ग्रहण केलेलं आहे, त्यांचे आभार मानावे.